तर नमस्कार, राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं, आमचं आणि आपल्या सर्वांचं आवडीचं YouTube channel Gavran best expert, healthy मेवा गावरानच खावा. तर मंडळी, मागचा व्हिडिओ आपण बनवला होता की आपण तेलाचे डबे जागोजागी लावले होते कोंबड्यांना अंडे देण्यासाठी, तर ते आपण पेंट करून तिथे ठेवले होते. तर आता लावण्याचं काम आपलं झालेलं आहे. तर तुम्हाला एक छोटं एक दोन मिनटात मी तुम्हाला दाखवतो की ते कशा पद्धतीने दिसतात, किती अट्रॅक्टिव्ह दिसतात. तर बघा, हे बघा, आता हा आपण डब्बा लावला आहे, ज्याच्या पुढे इमोजी बघा किती सुंदर दिसतो. आणि त्यामध्ये ना अशी थोडी तूस टाकायची की जेणेकरून कोंबड्या तिथे जातात त्यांना कुठल्या प्रकारची इजा होत नाही आणि त्या अंडे द्यायला त्यांना सोयीस्कर आहे. तर तुम्हाला पुढं पण दाखवतो मी, अजून काही डबे लावलेले आहेत. तर मंडळी हे बघा, आता बघा किती सुंदर व्ह्यू दिसतोय बघा. आता हे सगळे इमोजीज वगैरे एकदम छान अट्रॅक्टिव्ह असे दिसतात. फक्त तेलाचे डबे तसे लावणे काय आणि पेंट करून लावले काय, तर बघा किती फरक दिसतो या पद्धतीने. तर मंडळी वळूया आपल्या आजच्या मेन टॉपिककडे. तर त्याच्या अगोदर तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा आणि शेअर करायला बिलकुल विसरू नका. आणि हो, बेल आयकॉन जरूर दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आला तर तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. तर मंडळी, फार्मवर फिरत असताना बघा असं लक्षात आलं की आपण हे पाणी भरतो, तर पाणी भरल्यानंतर बघा हे असं खाली पाणी साचतं आणि या प्रकारे असा चिखल होतो. तर हा ह्याच फार्मचा विषय नसून हा प्रत्येक फार्मचा हा विषय आहे आणि यांनी मंडळी किती घातक ठरू शकतो हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यापासून आहे ना मंडळी, एक कॉक्सिडिओसिस नावाचा आजार, म्हणजे कॉक्सिडिओ म्हणजे त्यालाच अजून आपण म्हणतो रक्ती हागवण किंवा खुनी पेच, या असे विविध प्रकारचे नावं त्याला आहे. तर हा आजार आहे ना मंडळी मुळात होतो कशामुळं, तर हा काही फंगस वगैरे नाही किंवा दुसरा कुठला आजारही नाही, त्यामुळे याची ट्रीटमेंट पण वेगळी असते. कधी कधी हा आजार बॅक्टेरियासोबत येतो. तर हा आजार एक परजीवीपासून होतो. तर परजीवी कुठला, तर अँपिक्रॉप्लिक्सन नावाचा एक परजीवी असतो. तर मंडळी तो ह्या पाण्यामध्ये पसरतो, या पाणी आपले पक्षी पितात, तर चिखल तिथला त्याच्या तोंडात जातो, तर हा परजीवी त्या माध्यमातून आपल्या पक्ष्यांच्या पोटात जातो. तर पोटात गेल्यानंतर हा ऑब्विसली परजीवी असल्यामुळं, परजीवी म्हणजे काय तर दुसऱ्यांवर जगणारा, तर हा मंडळी आपल्या पक्ष्यांच्या आतड्यात जातो, तिथे तो परजीवी वाढतो आणि तो त्या पक्ष्यांच्या आतड्यांवरती जगतो आणि त्याने म्हणून पक्ष्यांच्या आतड्यांच्या समस्यांना तो कारणीभूत ठरतो. त्यामुळे मग रक्ती हागवण म्हणजे आपण त्यांच्या विष्ठेमध्ये बघा तुम्ही रक्त पडतं किंवा त्यांच्या विष्ठेच्या जागेवरती असं रक्त लागलेलं असतं, यांनी काय होतं पक्षी आतड्यांचा प्रॉब्लेम आल्यामुळे पक्षी खात नाही, खातलं नसल्यामुळे ते वीक होतो आणि वीक होऊन तो मरण पावतो. तर अशा पद्धतीने हा आजार पसरतो. आता हा आजार होतो केव्हा हे जास्त महत्त्वाचं आहे. तर बघा हा आजार होतो केव्हा हा महत्त्वाचा विषय आहे. तर हा आजार जेव्हा आपण पाणी बदलतो, आपण फार्मवरती बघितलं आता जसं पाणी बदलतो तिथे पाणी पडत असतं की तिथे पाणी साचतं, ते पाणी साचल्यानंतर तिथे चिखल होतो आणि त्याचप्रमाणे हा आजार सगळ्यात जास्त जर पसरत असेल तर तो पावसाळ्यात पसरतो. म्हणजे बघा पावसाळ्यात ज्यावेळी पाऊस पडतो आपल्या फार्मवरती खड्डे असतात, खड्ड्यांमध्ये पाणी साचतं आणि आपण करतो फ्री रेंज पो पोल्ट्री फार्म आपला आहे, तर पक्षी आपले बंदिस्त नसतात, त्यामुळे ते प फिरतात आणि तेच पाणी पिलं जातं आणि तिथून तो त्यांच्या पोटात जातो. मग आणि हा आजार म्हणजे हा परजीवी वाढतो केव्हा, तर ह्या चिखलामध्ये किंवा ह्या वातावरणामध्ये त्याला मॉइश्चर मिळतं. त्याचबरोबर टेम्परेचर हे त्याला जर एकवीस ते बत्तीस डिग्रीपर्यंत टेम्परेचर जर मिळालं आणि त्याचबरोबर त्याला जर ऑक्सिजनची जोड मिळाली तर हा परजीवी हा खूप मोठ्या प्रमाणात वाढतो आणि सात दिवसांमध्ये हा खूप मोठ्या प्रमाणात पसरू शकतो. तर ज्यावेळेस ते पक्षी ते पाणी पितात, तो चिखल खातात, तर त्यावेळेस तो त्यांच्या पोटात जातो. त्यानंतर पक्षी जागोजागी फिरतात, आपली त्यांची विष्ठा पडते, तर ती विष्ठा कधी कधी आपले खायला आपण जे टाकलेलं फीड टाकलेलं असतं ते फीडमध्ये पण त्यांची विष्ठा जाते, तर दुसरे पक्षीही तेच फीड खातात, त्यामुळे हा आजार असा पसरत चालतो. आणि मंडळी सांगायला आश्चर्य वाटणार नाही, पण हा आजार जर बळावला तर तुमचा ऐंशी टक्के पक्षी हा या आजाराच्या विळख्यात शंभर टक्के येऊ शकतो. तर याची लक्षणं कोणती ते आपण बघूयात. तर याची लक्षणं बघा की पक्षी वीक दिसतो. त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं की त्याच्या आतड्यात इन्फेक्शन झाल्यामुळे त्याच्या विष्ठेद्वारे रक्त पडतं, हिरवी संडास होते, त्यानंतर त्याच्या विष्ठेच्या जागेवर रक्त लागलेलं असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला दिसल्या तर आपण थोडंसं अलर्ट व्हायला पाहिजे आणि आपल्या लक्षात आलं की हा कॉक्सिडिओसिसच असू शकतो. तर तो आता ओळखायचा कसा, तर बघा ओळखायच्या दोन पद्धती आहे. एक तर पक्षी आपला जिवंत असेल तर जिवंत असल्यानंतर हे लक्षणं आपल्याला डोळ्यांनी दिसू शकतात की सांगितल्याप्रमाणे रक्त पडणं, पक्षी वीक आहे, या सर्व गोष्टी. आणि दुसरी पद्धत आहे, सपोज आपला पक्षी मरण पावला तर तो ज्यावेळेस मरण पावतो त्यावेळेस त्याचं पोस्टमार्टम करावं लागतं. त्या पोस्टमार्टममध्ये ज्यावेळेस आपण पक्षी फाडतो किंवा त्याचं पोस्टमार्टम करतो तर त्यावेळेस लक्षात येतं की त्याच्या आतड्यांमध्ये हे रक्त साठलेलं असतं, रक्त गोठलेलं असतं, हे स्पष्ट डोळ्यांनी दिसतं. तर त्यावेळेस तर हा शंभर टक्के कोक्सिडिओस आहे हे आपण गृहीत धरायचं. आता झाला आजार झाला, सगळं झालं, आता करायचं काय, म्हणजे जे ट्रीटमेंट काय, तर ट्रीटमेंट मंडळी ट्रीटमेंट पण याची सोपी असते. म्हणजे काय, कधी कधी हा कसा आपण मी तुम्हाला सांगितलं कधी कधी हा ज्यावेळेस बॅक्टेरिया सोबत येतो तर त्यावेळेस याला अँटीबायोटिक पण गरजेचं असतं. पण त्याच्या पहिले काय करावं लागेल, जर आपल्याला वाटतंय की आपला पक्षी हा वीक आहे किंवा काहीतरी वेगळा आहे तर सगळ्यात पहिली स्टेप असते की तो पक्षी घ्या आणि सेपरेट करा. त्यानंतरची दुसरी स्टेप असते, बघा आता आपण म्हणतो की विष्ठेद्वारे तो पसरतो, तर ज्यावेळेस आपल्या फार्ममध्ये म्हणजे आपल्या शेडमध्ये पक्ष्यांची विष्ठा जाते त्यावेळेस खूप ओल ओलसर होतं, तर त्यावेळेस काय ती तूच बदलणं खूप गरजेचं आहे. पण कधी कधी असं वातावरण असतं, सपोज आता पावसाळ्याचं वातावरण आहे तर पावसाळ्यात ह्या गोष्टी शक्य नाही आहे किंवा काही काही वेळेस तूस अवेलेबल नसते, तर त्यावेळेस काय करता येईल की ज्यावेळेस आपण दहा स्क्वेअर फूटमध्ये एक किलो चुना ह्या प्रमाणात आपण चुना टाकायचा. तर चुन्यामुळं काय होतं, तो जो ओलावा आहे, तो जो मॉइश्चर आहे ते सगळं चुना खेचून घेतो आणि चुना हा डिस डिसइन्फेक्शनचं नक्कीच काम करतो. त्यानंतर काय करता येईल पावसाळ्यात, आता आपण म्हणू की आता ठीक आहे आपलं शेडचं झालं, पण बाहेरचं काय, तर बाहेरच्या याच्यामध्ये पण आठवड्यातून किमान दोनदा हा एरिया हा आपल्याला स्प्रे करून, कोर्सलिनचं वगैरे स्प्रे करून हा डिसइन्फेक्ट करणं खूप गरजेचं असतं.
त्यानंतर ठीक आहे, आता पुढचा विषय आहे तो आपला आता ते पक्षी ट्रीट कसा करायचा, तर औषधोपचार. तर औषधोपचारामध्ये अँप्रोलियम अँप्रोलियम हा घटक खूप महत्त्वाचा. तर बा मार्केटमध्ये अँप्रोलियम या घटकाचे विविध कंपन्यांचे वेगवेगळे औषधं त्या ठिकाणी उपलब्ध आहे. तर तुम्ही तिथे अँप्रोलियम घटकाचे तुम्ही औषधं घेऊ शकता आणि हा डोस आपण पाच दिवस पक्ष्यांना दिला तर तुमचा पक्षी हा नक्कीच तरतरीत होतो आणि कुठल्याही प्रकारचा आजार हा स्प्रेड होत नाही. तर मंडळी ही अशी एक आपण त्यानंतर तुम्ही त्यांना अँटीबायोटिक देऊ शकतो देऊ शकता. त्यानंतर लिव्हर टॉनिक देऊ शकतात. हे ह्या गोष्टींनी हा आजार मॅक्झिमम पाच दिवसामध्ये तुमच्या आटोक्यात येणं गरजेचं आहे, म्हणजे होतो पण. तर म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच माहितीपूर्ण जर वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच मायक्रो इन्फॉर्मेशन, असेच एक इन्फॉर्मेशन घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचू. तोपर्यंत धन्यवाद.